जय आदिवासी जोहार. मित्रांनो, मी अनिल वसावे आणि अखा आपा दिवाळी होती, परंतु एली बी दिवाळी आहे की अखो सत्यानाश झालो आहे. तर आम्हा बालाघाटपासून अगदी दोन किलोमीटर अंतर म्हणजे आम्हा जवळचेच पाडो आहे आणि काल या बिचारा हा को आग लागी त्या पूर्ण आखो सत्यानाश होत गयो. अक्षरशः तीज ना रोयो त्या में डोगरे सुद्धा या एले होत गए है आणि कपडे वगैरे तर तीज ना रोयो तुम पाली शकता. तर आखा समाज हो आणि आपा जे आजूबाजू जे बांधव होय, वडीलधारी मंडळी आहे, त्या विनंती आहे की आहे तर मदत करणारच आहे, पण फाशे तुम्हा वाहन बी जता शक्य होते तर फुल ना फुलाची पाकळी आपू आखा समाज मिलित आखो आदिवासी बांधव आणि जवळपासच्या एरियामध्ये जे बी काही वडीलधारी मंडळी आहे ते मिलित ना स्वतः इच्छानुसार जे ती काही मदत करायची ती कोईला प्रयत्न आपू आखा मिलित करू हो. आणि या जो संसार होतो बिचारा आखो उद्ध्वस्त होत गयो, तर आपू आखा मिलित ना उभं कोईलो आपू या हातभार लगाडू. जोहार.